सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 21 एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शालिनीने सगळ्या गावकऱ्यांना एकत्र केलेलं असते आणि तिने सगळ्या गावकऱ्यांना आपल्यासमोर बोलावून घेतलेलं असते. आणि आता तिथे आता अधिराज आणि नित्यासुद्धा आलेले असतात. आता तिथे आपल्यासमोर सर्वांना बघून आता शालिनी आता सगळ्या गावकऱ्यांना म्हणते की मी आज इथे नंदिनी गृहोद्योग सुरू केलेला आहे आणि आज इथे उद्घाटन आहे, म्हणूनच मी तुम्हा सर्वांना इथे बोलवून घेतलेलं आहे. आणि आता तिथे आपल्यासमोरच तिच्यासमोरच माईचा फोटो असतो, कारण की शालिनीला माहिती असते की माई ह्या मेलेल्या आहे, त्या जिवंत नाही. म्हणून आपल्यासमोर आता माईचा फोटो घेऊन आता शालिनी हार घेते आणि ती माईच्या फोटो जवळ जाऊन ती हार माईच्या फोटोला घालतच असते. आता असं हार घालताना बघून आता तिथे माईच येतात आणि शालिनीसमोर माई येऊन उभ्या राहतात. आता आपल्यासमोर माईला उभं बघून आता शालिनीला तर चांगलाच घाम फुटून गेलेला असतो. आता माई शालिनीला म्हणतात की शालिनी, मी तुला बिलकुल सोडणार नाही आहे आणि मी तुझा सर्वनाश करण्यासाठीच इथे आलेली आहे. आता मी तुझा नाश केल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटल्याच्या नंतर आता शालिनीला तर शालिनीची चांगलीच घाबरून गेलेली असते. आता इकडे आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार, आता कसं माई, अधिराज आणि नित्या हे एकत्र होऊन आता शालिनीचा सर्वनाश करणार आणि तिचा पापाचा घडा हा फोडणार, हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. आता शालिनीचा कसं कसं आता नाश होणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.